काँग्रेस पार्टीमध्ये आणि आमच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह बघायला मिळत आहे. त्याचं मुख्य कारण आहे या निवडणुका मागील तीन चार वर्षापासून रखडलेल्या होत्या आणि तो उत्साह आम्ही केलेलं काम ते जिल्हा परिषद असो, नगर परिषद असो, नगरपंचायत असो, त्या माध्यमातून आज बघायला मिळत आहे कशा प्रकारे आमचे पक्षाचे कार्यकर्ते आपल्याला दिसत आहे. खाली ऑफिसमध्ये कसे रांगा लागलेल्या आहेत, किती गर्दी झालेली आहे आणि इंटरव्ह्यू करता खूप मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे कार्यकर्ते इच्छुक उमेदवार आलेले आहेत.
वोट चोरी, दोबार मतदान सारखे मुद्दे समोर आहेत, अशा कशा समोर जाणार आहे? कारण की खूप मोठा चॅलेंज आहे आणि अं, जे दुसरे सत्ता पक्ष आहे ते म्हणतात, ते म्हणत आहे की विरोधक निराश आहे म्हणून हे मुद्दे उचलत आहे.
आणि शेतकऱ्यांना मदत अ, ही नंतर अ, घोषित होणार आहे.
आपण बघत बघत आहे का सरकारने जे जे वचन दिलेले आहे किंवा जे बोलतात ते जुमले म्हणतात, नंतर आज ते आपल्याला आश्वासन सांगतात आणि नंतर ज्यावेळेस द्यायची वेळ येते त्यावेळेस ते जुमले सांगतात. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी सर्व पब्लिक मिटिंग्समध्ये सांगितलेलं आहे, त्याचे व्हिडिओ आहेत, शेतकऱ्यांना सर्व माहिती आहे. आणि त्यानंतर आता त्यांनी निकष लावले, कमिटी बनवली शेतकऱ्यांच्या कर्ज ला माफी करण्याकरता. आजपर्यंत कधी किती कमिटी बनलेली आहे. उद्धव साहेब ठा ठाकरे साहेबांच्या कार्यकाळामध्ये त्यांच्या सरकारमध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करण्याचा काम महाविकास आघाडीला दोन हजार एकोणीस मध्ये केलेला होता. पण देवेंद्र फडणवीस सरकारला ते काम करता येत नाही आहे, त्यामुळे फक्त टाइमपास करत आहे आणि वेळ मारून न्यायच्या स्थानिक निवडणुकीमध्ये त्यांच्याकडे काही मुद्दे नाही आहे, त्यामुळे खोटे आश्वासन देण्याचे काम सुरू आहे. आणि आपण सांगितलं की निवडणुकीमध्ये जे वोटिंग लिस्टमध्ये गडबडी आहे त्याबद्दल आम्ही सर्वांनी आमच्या बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. एका एका नगरपंचायतमध्ये चार चार पाच पाच हजार आम्ही ऑब्जेक्शन पुटअप केलेले आहे. त्यामुळे आम्ही निश्चित आहोत, जर दुबार मतदानवाला किंवा फ्रॉड वोटर्स आम्हाला दिसला तर आम्ही आमचे कार्यकर्ते त्यांना सोडणार नाही, हे त्यांना सांगितलेलं. प्रशासनाला आम्ही ताकीद दिलेली.